पाणी बघा किती शुद्ध आहे.
डायरेक्ट
आता हा बघा, हा येणार. हे कुठे गेले? कोण आतमध्ये बुडून राहतोय. स्टार्ट. कोकणामध्ये पांढरा कासव दाखवतो एकदम, म्हणजे तुम्ही कधी बघितलाच नसेल असा पांढरा कासव. हे बघा,
तेव्हाच तरी चालेल, पण वरती येऊ नको लवकर.
वॉटर टेस्ट करणार आहोत तर बघूया. तर आता आम्ही जातोय फणस चोरायला दुसऱ्यांना. बघ हे बघा जुगाड बघा, लॉग बघा. हा टेक्नॉलॉजी, या टेक्नॉलॉजी लॉग तुझ्या आईला लॉग लावला.
हाय रिअल वाला
हब पिकलाय पूर्ण, हब हब दिसतोय.
कडक.
थांब पहिलं बघ कुठे कुणाची फणस आहे.
हा काय
आम्हाला नाव माहित आहे पण आम्ही आता काही नाव सांगणार नाही तुम्हाला. हा साप आहे, साप कुठे आहे?
हा भारी आहे जरा भारी.
वरती कापी गाडी एवढी फुटली तरी हा घेऊन जाते रातच्याला होईल त्याला.
काय काढतोय मधला?
हा जरा बरं दिसतो.
सो नमस्कार मित्रांनो, एकदा मी तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आलो, म्हणजे मी आज आलोय माझ्या गावामध्ये आणि आज आम्ही जातोय विहिरीवरती पोहण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे हे बघा, हे आहे मंगेश आणि हा त्याचा मित्र आहे, काय नाव रे?
मनोज.
मनोज. आणि हे बघा हे मकुंद नागती आणि ते तिकडे बघा आरडे साहेब, जयवंत आरडे. आणि बघा ही आमची विहीर आहे इकडे, आणि तो त्या साईडला आहे ना, तो ते आमचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. आणि हे आहे आमची विहीर.
तू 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 खेळलेस तो आपण गेल्या वर्षी काढले
आणि हे बघा हे पूर्ण शेतं होती, पण आता गावामध्ये कोण मा माणसं नसल्यामुळं आता शेती कोण करत नाही, सर्व ओसाड झालंय.
मी पण आठवलं कोणी काढलाय, नंतर मला लक्षात आला तू काढलाय.
कोणच आता शेती नाही करत, सर्व मुंबईमध्ये राहतात.
की
पण आज काही का गावामध्ये कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही आलो होतो. तर आम्ही आता इथे आलो पोहण्यासाठी.
म्हणून आहे ना त्यांनी तो मला हे केलं रे रिटर्न. तर मग मला बोललो चला हा फोटो इकडे जाऊया की कुठे गेलो
हे बघा ही आहे आमची विहीर.
लय भरली.
बघा पाऊस पाणी पडलंय तर वा काय भरलंय.
शिव्या दिलेल्या चालतात काय चालतात, नाही तर आपलं बोलणं कमी ना शिव्या जास्त असतात.
विहीर विहीर पूर्ण भरले एकदम, पाणी बघा किती शुद्ध आहे.
जाशील समोर डायरेक्ट.
आता आगमन झालंय सचिन भाई त्यांचं.
मारू इकडे ना
मार चल उडी मार,
पाणी पण दाखव.
कामचाल कुठे गेला तो बघ, त्याला चेंज करून आला.
मी अशीच मारतोय.
मार चल.
आता पॅक मारून काय काय करेल थांब त्याला साईडला.
ती लगेच मार, लगेच मार, मार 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 तू मार, हल्दी मार.
आता हा बघा हा येणार नाही, बघूया किती टाइम.
गोयदोला आहे ना, गोयदोला.
वा बादशाह.
एक दोन थांब थांब आणि तो बोल जरा पुढं. हा घे.
एक दोन तीन.
हे कुठे गेले? ये पाचवा कुठं आहे?
काय काय
अरे तो निघालाच नाही बाहेर लवकर.
तसाच निघायचं असतं.
तर मी ह्या वर्षीच पहिली उडी आपल्या कोकणामध्ये विहिरीमध्ये कसं वाटतं तुला उडी मारून?
आम्हाला एकदम उत्कृष्ट वाटलं. तर पॅक पाहिजे होता. माझी लहानपणीची एक आठवण जाऊ काय, तिथून मुतलेलो मी इकडे.
तोंडात माझा पाणी गेला याच्या.
हे धरूनच पाहिजे. तर बघूया आता कोणा कोण जास्त
अरे नको करणार रे, ते पाणी जग पाणी ना पूर्ण स्नान होत आधी. थांब जरा.
काय होते,
मी या दगडीवरच उभा राहतो.
सायलेंट होते. तर बघूया आता जास्त टाइम कोण आतमध्ये बुडून राहतोय, कोण
मी दगडीवरच बसून राहतो.
ए तांबे ये, ते चुकीचं आहे.
जास्त, कोणाकडे स्टॅमिना आहे.
दगडीवर बसून राहिलं की अजून जास्त सपोर्ट भेटतो.
अरे पण तुम्ही तुम्ही पण दगडीला धरले हो, मी पण मी उलट इकडे धरलाय, तुम्ही डबल धरले हो.
अरे दगड मग तो खालच्या दगडीला,
हा मग
असं मध्ये मध्ये
खालच्या दगडीला.
अरे मग मला धरायलाच नाही जागा.
इथं इथं धर ना,
ये इकडे मग, इथे माझ्या बाजूलाच आहे. तुला बघितला का?
जा जा घे, हे स्टार्ट घे जा.
टायमाला आले नाही. एक दोन तीन ना.
हे थांब थांब, मी स्टॉप स्टॉपच लावतोय.
दाब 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 दाब.
चालू करू काय? चालू करू दे.
सगळी दिसतात काय? मी तर दिसत नसेल.
हा,
श्वास घ्या मोठा.
एक दोन तीन चार पाच स्टार्ट.
आता कोणतरी उडी टाकायची आपण टाकली पाहिजे. कांचन आला बाहेर.
दीपक पण आला.
हे परत बाहेर देत परत तेव्हा मुठी टाका तुम्ही नंतर.
नाही बघूया ना, चौघांमध्ये फुल जयवंत आहे, तो पण आला, माग्या पण आला. हे हे तिघ जण राहिले आता, जयवंत पण आला आता.
जेवण पण आला.
ते निल्यावी आईच्या गावात.
वरती
हा हे थांब, एक ए बत्तीस सेकंद, तेहतीस सेकंद, हे तेहतीस पस्तीस सेकंद पस्तीस सेकंद झाली,
वरती वरती राहिलं असतं इकडं. बाहेर पाणी घेतला ना श्वाससाठी गडबड झाली.
अरे नाकात बाहेर बुडबुडे निघाले नाकात.
हा कोण मी
पस्तीस सेकंद.
इकडे काढू का आमच्या भोसडीच्या.
तर मित्रांनो तुम्हाला आमच्या कोकणामध्ये पांढरा कासव दाखवतो एकदम, म्हणजे तुम्ही कधी बघितलंच नसेल असा पांढरा कासव. हे बघा, हे बघा <laughs> पांढरा कासव,
कोथिंबीर पण दाखव, कोथिंबीर कोथिंबीर दाखव.
पांढरा कासव.
ए ती कोथिंबीर ए ए आमच्या कोकणात बांधावरती कोथिंबीर घेते होती, दाखव शेती ती ही उगवलेली.
हा
ही अशी बांधाची.
हा
पहिला माणूस असेल लांबण्याने आंघोळ करतो व्हिडिओ घेऊन.
दोन दोन ते पहिल्यांदा माणूस असेल.
हे बघा सर्वजण इथे उड्या मारताना. हा बघा पाणी काढते लांबण्याने आणि आंघोळ करते, दोन दोन लांबलं ते पण.
दोन दोन लांब सांग. लांबण्या शब्द आपल्या इकडे हा इकडं इकडं
अरे खाली मोबाईल आहे. आय
अरे कपडे होय केले
ते राहू दे मरू दे. ए देवदास तू चाबी देऊन ठेवू आम्हाला.
हा याच्यात आहे रे.
अंगणात पण मारू शकतो, एवढा क्लिअर मारतोय.
आता एक आपल्या समोर म्हणजे जो पाण्यामध्ये उडी मारणार आहे तो एक दोन मिनटं पाण्यामध्ये, दोन तास म्हणजे हे बोलते दोन तास आतमध्ये राहते.
दोन तास बोल.
तर बघूया खरंच राहील का दोन तास, तर बघूया आता.
मी बघितला मुर्शीद राहिला होता. खूप आहे.
लाकडा गेली. नाही आई थोडा आला नाही तर स्वतः राहिले.
मेलास तरी चालेल, पण वरती येऊ नको लवकर.
बघा किती मिनटं झाले, दहा सेकंद, पंधरा सेकंद.
आम्ही काढू
तसा आपण म्हणू.
पॅक भेटणार नाही, जास्त राहू नको.
आला आला तो आला बघ.
आला आला.
आला आला झाले जास्तीत जास्त पंचवीस मिनटं, पंचवीस मिनटं
मला वाटलं नाही माहित ना, तू वरतीच असेल झाऱ्याने.
दोन दोघं सेम
चालू केली.
अशी मार बेडकासारखी अशी टनटन वरती बेडावर आणि अशी टाक. हा
हा व्हिडिओ झाला ना.
तर आता आपण परत एकदा वॉटर टेस्ट करणार आहोत, तर बघूया क्वालिटी कसा दिसतो.
नाही म्हणा काय
तर आता आमचा पोहण्याचा कार्यक्रम झालेला आहे. तर आता आम्ही जातोय फणशीवरती फणस काढण्यासाठी, फणस खायला. चला परत येऊ फणस काढून परत पोहायला.
थंडी वाजते ना, त्यांनी फक्त लोला ज्याच्या पुण्याच्या कानात पाणी जातो ना त्यानेच लोला.
पण कापे कसा पिक्का वर चढून लागा लागेल ना.
घरकीला फक्त काही घुरवला का असा लगेच
तर आता आम्ही जातोय फणस चोरायला दुसऱ्यांकडं, दुसऱ्यांची फणस आहे बारक्या
तुकडा पण
अरे जाम झाले डुकरा बलू फक्त फास्यात लावत राहत.
फणशीवरती. पोहून झालंय आता.
गवत चाललंय जवळ तरी मग तो
कोणाची तरी कोण कोण नाही ना रे, कोण नाही वाटतंय.
अरे जाऊ दे,
हा
लॉक बघ, ए लॉक दाखव पहिला, लॉक
आता कोण खातय?
लॉग बघ, लॉग बघ, हे बघा जुगाड बघा, लॉग बघा.
दाखव लॉक.
हा टेक्नॉलॉजी, या टेक्नॉलॉजी लॉग तुझ्या आईला लॉग लावलाय टेक्नॉलॉजी.
हाय रिअल वाला आहे
पण आम्ही काय वरती उड्या मारून जाव
हे बाई ते ते
जे जा एकटाच बघून आई झाडे तोडशील तुझ्या वजनात राहिली.
हे तुटल तुटल तुटल
नाही. दुसरा गेम नेला जा तुझा,
नाही मला जमणार नाही.
झाडावर चढणारा कोण आहे त्यांनी या माझ्यासोबत नाही
चढणारा मुकुंदच आहे.
नाही तुटणार. टेक्नॉलॉजी मजबूत आहे.
व्हिडिओ टाकशील तर चोरलेत ते सापडतील,
हो कुणाचं नाव नाही घेतलं ना, कुणाच्या ते चोरायला आलाय ते.
पण ज्यांचा आहे त्यांना माहिती आहे ना.
हा हे बघा फणस आहे वरती, हे बघा, हे बघा फणस, फणस आहेत, आहे बारीक आहेत, आहेत आहेत.
पिकलेला असत तो, तो असं पिकलेला बघून मला चढायला भेटते का तर बघ
या या तुम्हाला दाखवतो फणस. हे बघा, हे हब हब पिकलाय पूर्ण, हब हब दिसतोय.
कुठं आहे मग चढायला लागेल.
हा हबा, अरे इथून मार लगेच येईल बघ. हबा हबा दिसतोय हबा पिकलेला,
अरे मग वरती चढायला लागेल ना.
हबा हबा हबघ,
अरे सर्व आली पिकलाय बोलत तर काठी दे.
सर्वच पिकलेच वाटतं. हा हवा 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 मांग्या बघ.
ती बघ ती बघ ती डरकेली दे. ए, ती
कुठं पिकलेला दिसतोय?
अरे तो बघ होल पडलाय.
वास येतोय.
हे पिकलं पिकलं सर्व पिकलं, काढा.
हो पिकलाय सर.
थांब गांड कॅच पकड.
हम कॅश पकड
हा बघ पिकलायच.
मग पिकलाय तुला म्हटलं ना, होल पडले त्याला.
तो तो दे तो दे तो दे तो ही जाडी दे.
थांब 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 थांब.
हम चढताय.
नको चढू नको. हे तो वरती बघ ना, एकदम कडक मध्ये पिकलाय.
वरचा बघ.
खाणार तेवढाच काढायचा.
पिकलं सर्व पिकलं.
सर्व पिकलं, काढ.
हे तो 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 घेतो. हा तो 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 पण पिकलाय.
हा इकडचा वरचा पिकला आहे बघ.
फिरव फिरव फिरव.
जया बुवासारखा डोक्यात तोंडावर पड.
<laughs>
तीच तीच गाग्याला मी आठवण केली का कॅच बीच काय घेऊ नको.
पिलगट हे कर ना, पिलगट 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 पिलगट
कोण तयार झाला?
अरे दोन्ही पण पडतील.
पडू दे.
डोकं पडलेला देव्या.
आ
कडक.
तो पण तो पण
ए एक एकच खावा.
आ पिकलाय पिकलाय फणस पिकलाय.
हा पप्या एक एकच संपवूया.
हा मग एक एकच म्हणजे हा पण पिकलाय. अरे कोण येणार ना, असेच पडून जातील ते.
हे तो पिकलाय काय?
नाही
मग राहतो का?
हा हा काढ ना जेवण, हा काढ ना वरचा
देवर हा हा
पिकला हा पण पिकला. हा
जेवण.
चर चर
कुठचा
तो तो
हे गेला खांद्यावर घे.
हा जरा ढकल ढकल.
आई चप्पल नाही पिकला.
आहे ना, नाही पिकलाय रे.
पिकलाय पिकलाय.
नाही कच्चा
खाणार असेल तर तेवढेच खाणार आहे.
अरे ह्या बियाला होतंय.
थोडं दा, दाबून होतोय.
हा बिया पण चांगल्या
चढ बघू दे, चढ.
दोन्ही
थांब पहिला बघ कुठचा पिकलाय तो. थांब थांब, नको कच्चा असेल तर नको काढूस.
हे नको बदल एवढं कोण खाणार आहे?
बघ कुठचा पिकलाय. थांब, पिकलायला बघ तोच घे.
हा पिकलाय पण.
हा
कॅच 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 कॅच
कॅच घेतो आम्ही, पण तोंडावर नको टाकू.
हा तोंडावर
जा जा.
<laughs>
ए बुवासारखा बुवासारखा बुवा
कुणाच्या तोंडावर माझ्या?
बुवादानी हा सोलला होता सगळा. आणि हा इथं नाही पहिलीकड रम्या आणि तू
हा
अरे वर टाकला हा बोलला कॅच घेतो आणि त्यांनी कॅच सुटली हातातला असा
पण लय लांब वरून टाकला असेल.
आणि बुवादा कधी क्रिकेट खेळलेला माहितीये तू कधी ऐकलायस? आणि तू कॅच घेत होता.
पिकलेले काढ रे.
तिथपासून तर दोघं एकाविषयी बोलायचं नाही.
हा काय
कुणाची फणस आहे आम्हाला नाव माहिती आहे, पण आम्ही आता काही नाव सांगणार नाही तुम्हाला. आणि जे जो व्हिडिओ बघेल त्याला समजेलच की माझे फणस काढले ते. कॅच घे, कॅच घे, कॅच घे, कॅच घे.
कसा दिसेल असा चिक तिकडच्या बाजूला. हा टाक टाक.
बघा जया जया बघा.
हा
हा भारी आहे, चला बाहेर.
हे बाहेर जाऊया बाहेर जाऊया.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
हे हे कोण येणार आहे?
बाई हे नको काढू नको.
हे बस झाले.
हे ह्याला घेणार कोण आहे कच्च्याला?
अरे संपतील एवढे जण आहेत.
हा वास मस्त येतो ना.
वास मस्त येतो रे.
पिकलाय पिकलाय फणस. हे गावकीत विषय नाही ना येणार बघा.
कोण खातंय बर्फी रे? कापी आहे किती ना. आता तू राहा, आता तू राहा,
तुरा तुरा.
आता तू राहा.
हे हा बघ इथं काढून ठेवले आहेत.
नको चल, ती काय ठेवला असतील.
हा शिवाय ते बघ ते बघ ना उघड केलेला आहे. शिवाय खायला मोकल्यात. संध्याकाळी गावकी बसेल.
काय ना, अध्यक्ष आहेत ते बघून
अध्यक्ष आहेत ते का आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. अध्यक्ष असला अध्यक्षाची ऑर्डर देतोय जाऊन.
आम्ही आम्ही मिटिंगलाच गैर गैरहजर आहोत.
हा
अरे विहिरीवर जा, विहिरीवर.
विहिरीवर चला रे.
पहिला समजायचा पण नाही का आम्ही हे काढलंय म्हणून.
हा चला गेला इथं, इथं गेला, इथं गेला बघ.
कुठे आहे? साप आहे साप. कुठे आहे?
सरा
हा इथं आला, इथं आला.
आई झाडे रात्रीचा पाठीवर आला ना मग बॉम्बाची.
अरे हे जुनी झाली पद्धत.
नाही, तशी दाऊद तशी दाऊद दाऊदला तशी सवय आहे सरा मारायची.
नीरा चाल चल चाल.
ए नको.
चल ना तिथं घाण करा काय ते.
मस्त एक. अरे पण तिथं परत हात हे बघ एकदम उत्तम अशी.
साड्या बिड्या पण आहेत, नेसू पण शकतो तुम्ही. कोण झोपतात बोला ना इथं? मग राखण करायचं ते आता चालू होईल.
आता काय इथं राखण करायचं आहे? हा चला खावा.
अरे काय ते लोक.
नको, विहिरीवर चल.
अरे व्हिडिओ घाला नको,
विहिरीवर घ्या ना दे.
इथं मच्छीवर बस, इथं कुठं
नको इथं मलशीवर बसा कुठे.
बस मग आता चल या इथं.
जाऊ दे, मेजॉरिटी जास्त.
चाललाय.
हे बघा हे आमच्या कोकणातलं एक घर आहे सुंदर असं, म्हणजे एक करोड पण कमी पडेल.
लॉकडाऊन मध्ये अशा जागेवरती नाईट झालेलं आहे, पोरा पण झालेली आहे.
आणि त्याच्या लगेच पोरा आली.
<laughs>
डे नाईट झालेला आहे क्रिकेट. तो तो दाखव, झूम करून दाखव तो फार्म हाऊस.
हे हे खाली ठेवला तर दोन घर तिथंच पडलं.
तो तुम्ही
हा आता वसपट त्याला आता मस्त
पिल्ल पिल्ल काय आहे काफी बरकी
तो तुझा सा
आ
वरकी कापी गाडी एवढी फुडली तरी असती काय?
तो तुझा तो तुझा सामान साईडला काढून घे.
ह्याच्या शिव्या नाही ना
तेच म्हणत बलबली दिसायले.
नाही येतात काय नाही. तो काय आपण काय दिसत नाही ना कोणी दिले.
थांब
कोण भरवणार नाही. हा शॉट्या टाक,
हे घ्या म्हणे घे.
हे हा काय काढतोय मधला?
हा घेऊन जाते रातच्याला होईल त्याला.
काय गांडी टाकू माझ्या आईला, माझ्याकडे हाय.
व्हायरल झालं तुम्ही बघा आता.
आलो आलो.
जेवायचं आहे वरती जाऊन.
कशी चव आहे रे हे? चव कशी आहे?
आहे गोड, पण
एक नंबर.
हा
चोरीचा असल्यामुळे जास्त चव येते.
बिया जवळ ठेवा, बिया टाकू नको, मी घेऊन जातो.
घेऊन जाशील? हाय फोड
थांब आधी.
हा जवळ आधी हा खा.
सुकटीत ना बनवशील, हा जरा बरं दिसतो.
हम्म
लगेच माझ्याकडे आला.
कचकचीत आहे.
कचकची नाही, तसंच आहे तो पण.
पडू दे, काय फरक पडते?
हे अडकतंय रे.
अरे खालीच
पाणी लागला गळ्याला, पाणी लागलं ना,
हा बघ. हा
अजिबात काहीच करायची गरज नाही, टाकलं तरी डायरेक्ट खाली.
पाऊस पडला ना.
हा
अमोल कसं आहे?
ती घोण आहे बघ त्याच्यात, घोण. हम्म हे बघ, हे बघ, घोण आहे बघ.
नको खाऊ मग, सोडून दे.
हा.
नाही गुण.
<laughs>
हा गंगूबाई, हे मस्त वाटतं जरा. अरे ते आंबट लागतं.